निर्गम या पुस्तकातून घेतलेले वाचन. परमेश्वराने आज्ञा दिल्याप्रमाणे मोशेने तसे केले. दुसऱ्या वर्षातील पहिल्या महिन्याच्या प्रतिपदेस निवास मंडपाची उभारणी झाली. मोशेने निवास मंडप उभा केला. त्याने त्याच्या उथळ्या बसवून फळ्या लावल्या, अडसर लावले आणि त्याचे खांब उभे केले. आणि त्याने निवास मंडपावरून तंबू ताणला आणि तंबूचे आच्छादन त्याच्यावर घातले. परमेश्वराने आज्ञा दिल्याप्रमाणे मोशेने हे केले. त्याने साक्षपट घेऊन कोशात ठेवला आणि कोशाला दांडे लावून त्याच्यावर दयासन ठेवले. त्याने तो कोश निवास मंडपात नेला आणि अंतरपट लावून साक्षपटाचा कोश झाकला. परमेश्वराने मोशेला आज्ञा दिल्याप्रमाणे हे झाले. मग दर्शन मंडपावर मेघाने छाया केली आणि निवास मंडप परमेश्वराच्या तेजाने भरून गेला. दर्शन मंडपावर मेघ राहिला आणि परमेश्वराच्या तेजाने निवास मंडप भरून गेला, म्हणून मोशेला आत प्रवेश करता येईना. इस्रायल लोकांच्या एकंदर प्रवासात निवास मंडपावरील मेघ वर जाई तेव्हा ते कूच करीत आणि तो मेघ तेथून वर गेला नाही तर ते कूच करीत नसत. तो वर जाईपर्यंत ते तेथेच थांबत. परमेश्वराचा मेघ दिवसा निवास मंडपावर राही आणि रात्री त्यात अग्नी असे. हे असे एकंदर प्रवासात सर्व इस्रायल घराण्याच्या दृष्टीस पडत असे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मथय लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांना म्हटले, स्वर्गाचे राज्य समुद्रात टाकलेल्या एखाद्या जाळ्यात सर्व प्रकारचे मासे एकत्र सापडतात त्यासारखे आहे. ते भरल्यावर माणसांनी ते किनाऱ्याकडे ओढले आणि बसून जे चांगले ते भांड्यात जमा केले व वाईट ते फेकून दिले. तसे युगाच्या समाप्तीस होईल. देवदूत येऊन नीतिमानातून दुष्टांना वेगळे करतील आणि त्यांना अग्नीच्या भट्टीत टाकतील. तेथे रडणे आणि दात खाणे चालेल. तुम्हाला या सर्व गोष्टी समजल्या काय? ते त्याला म्हणाले, होय. तेव्हा तो त्यांना म्हणाला, प्रत्येक शास्त्री जो स्वर्गाच्या राज्याचा शिष्य झाला आहे तो आपल्या भांडारातून नव्या जुन्या गोष्टी काढणाऱ्या गृहस्थासारखा आहे. नंतर हे दाखले सांगण्याचे समाप्त केल्यावर येशू तेथून निघाला. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.